पाटील आणि अ, सर्व सर्व ग्रामपंचायत सदस्य, परत सरपंच आणि आपण सर्वजण आज इथं वहिनींसाठी उपस्थित आहोत. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने जमला, जास्त करून पुरुष मंडळी आहेत, महिलांची संख्या आहे तशी बघ- थोडी बऱ्यापैकी थोडीशी कमीच आहे, पण खूप आनंद होतोय की वहिनीसाठी तुम्ही एवढे जण जमलाय. आता अ, सांगलीचे चित्र एक वेगळं रूप घेत आहे. सांगलीचे चित्र आपल्याला आता जे आताचं रूप आहे ते कुठं तर विचित्र आहे आणि ते रूप बदललं पाहिजे. आणि आप वोट फॉर चेंज म्हणतात ना तसं की आपलं एक मतदान आपले पुढचं भविष्य का बदलू शकतं, येणारा काळ बदलू शकतं. म्हणून आपण आपलं योग्य योग्य मत वहिनींना द्यायचं आहे. सांगली जिल्ह्याचं जे आता जे रूप पालटलं आहे ते आपल्याला अतिशय जे खराब रूप आहे ते बदलून आपल्याला चांगलं रूप करायचं आहे. कोणत्याही आमिषाला बळी पडायचं नाही आहे. आता आजच्या काळात स्त्री ही कोणत्याही क्षेत्रात कमी नाही आहे पुरुषांपेक्षा. ती प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करते, मग कोणतंही क्षेत्र असू दे. आता जुन्या काळातल्या स्त्रिया सांगायचं म्हटलं तर आद आपल्या आदरणीय राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आहेत, लोकमाता अहिल्यादेवी होळकर आहेत, महामाता रमाबाई रमाबाई आंबेडकर आहेत किंवा पहिल्या स्त्री मुस्लिम शिक्षिका फातिमा बीबी शेख असू देत. एव कि अशा कित्येक स्त्रिया आहेत की ज्यांचा आपण आ- अजूनही आदर्श घेतो, त्यांना जाऊन एवढे काळ झाले तरी. मग आत्ताच्या काळात आपण एका स्त्रीला कमी कसं लेखू शकतो असं? आणि जे ज्यांनी हा कट रचलाय त्यांना आपल्याला सडेतोड उत्तर द्यायचं आहे की स्त्रीला डावलून तुम्ही किती मोठी चूक केली आहे आणि ते सर्व आपल्या हातात आहे. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला वहिनींचं चिन्ह आहे हिरा आणि सिरियल क्रमांकमध्ये आठ नंबरला जयश्री मदन पाटील असं नाव दिसेल, त्यापुढे वहिनींचा फोटो आहे व पुढं हिरा चिन्ह आहे. ते बटन दाबून आपण सर्वांनी वहिनींना मो- मोठ्या संख्येने मत देऊन बो- म- मोठ्या मताधिक्याने विजयी करून द्यायचा. एवढंच बोलून मी माझं प्रास्ताविक थांबवते.
धन्यवाद.